आज 17 सप्टेंबर 1960ला निजाम राजवटीतून मराठवाडा मुक्त झाला. या निमित्ताने महाबोधी विहाराचे महाविहार हे मुक्त व्हावं यासाठी भारतीय बौद्ध सभेच्या वतीनं उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यामध्ये आव्हान दिलं. त्या आव्हानाला साथ देत सर्व आंबेडकरी चळवळी या भारतीय महाबौद्ध सभेच्या माध्यमातून सर्व पक्ष संघटनेचे कार्यकर्ते या महामोर्चामध्ये, आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाले. मूळ उद्देश असा आहे की 1949चा जे बीपी ॲक्ट आहे तो रद्द झाला पाहिजे, ही प्रमुख मागणीसह जे बुद्धविहार, महाबोधी विहार हे बामणाच्या ताब्यातून निघून ते सर्व बौद्धांच्या ताब्यामध्ये यावं, या प्रमुख मागणीसाठी आजचा हा महाआक्रोश मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला होता. या मोर्चामध्ये सर्वच पक्षाचे